नमस्कार मंडळी, मी Anjali Parbhanikar. आजच्या मिनी ब्लॉगमध्ये तुमचं स्वागत. आज आपण आलोय मानवत येथील रंगार गल्लीत असलेल्या सुमारे साडेतीनशे वर्षापूर्वी बांधलेल्या सुप्रसिद्ध उभा महादेव पार्वती मंदिरात दर्शन घेण्यासाठी. तुम्हाला माहीत आहे का, मानवतच नव्हे तर संपूर्ण भारतातील महादेव पार्वतीचे उभी मूर्ती असलेले हे एकमेव मंदिर आहे. येथील अशी मान्यता आहे की या मूर्तीमध्ये एका दिवसात आपल्याला महादेवाची तीन रूपं पाहायला मिळतात. पहाटे मन प्रसन्न करणारे हसऱ्या चेहऱ्याचे बालक रूप, दुपारी क्रोधित रूप धारण केलेले प्रौढ रूप आणि संध्याकाळी थकलेले वृद्ध रूप. या मंदिराचा इतिहास असा की याची स्थापना करताना गुरु गंगाधर स्वामी यांना या ठिकाणी बांधकाम करते वेळेस एके दिवशी स्वप्नात असे दिसले की त्यांच्या या जागेत असलेल्या विहिरीत उभा महादेव पार्वती यांची मूर्ती आहे आणि त्यांनी या मूर्तीची स्थापना करावी, म्हणून गुरु गंगाधर स्वामी यांनी या मंदिराची स्थापना केली. या मंदिराच्या आवारात आपल्याला गुरु गंगाधर स्वामी यांची संजीवनी समाधी पाहायला मिळते. या मंदिराचे सर्वात महत्त्वाचे वैशिष्ट्य असे की तुम्ही जी मनोकामना मागणार ती शंभर टक्के पूर्ण होणार. जसे की येथील पुजारी नंदकुमार स्वामी व त्यांच्या पत्नी शिवकन्या स्वामी सांगतात की समजा तुमचं लग्न जमत नसेल आणि येथे येऊन तुम्ही जर मनोकामना मागितली या दोन तीन महिन्यामध्ये माझं लग्न व्हावं, तर तुमचं लग्न जमतं म्हणजे जमतंच. आणि ज्या वेळेला वधूवरांची लग्न जुळतात त्यावेळेला याच मंदिराच्या परिसरात रामनवमीच्या आदल्या दिवशी म्हणजे अष्टमीला लग्न सोहळा पार पडतो.
नमस्कार, माझे नाव नंदकुमार महादेव स्वामी आहे. या मंदिराचा पुजारी आहे.
मंडळी, नंदकुमार स्वामी हे पुजारी तर आहेतच, पण सोबतच एक उत्तम कलाकार सुद्धा आहेत. या मंदिराच्या परिसरातील या आकर्षक, मनमोहक आणि मंदिराची शोभा वाढवणाऱ्या सर्व पेंटिंग्स स्वामी यांनीच काढलेल्या आहेत. मग मंडळी, या श्रावणात तुम्ही देखील या मंदिराला नक्की व्हिजिट करा आणि हो, अशा अनोख्या मंदिराबद्दल मला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा, जेणेकरून आपण पुढच्या ब्लॉगमध्ये त्या मंदिराचे दर्शन घेऊ. तोपर्यंतसाठी बाय.